नका देऊ. विधानसभेची निवडणूक आली की आम्ही सगळेच एकत्र आहोत हा संदेश आपण देऊ. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित तालुक्याचे आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके, सर्व पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, तेरा मेला होणाऱ्या मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदानाच्या निमित्ताने मावळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा हा पहिला मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. गेली अनेक वर्ष जे पक्ष गाव पातळीवरून तालुक्याच्या पातळीपर्यंत एकमेकांच्या विरोधात लढत होतो, असे आपण सर्व पक्ष आज एकत्र एका व्यासपीठावर येणारी ही ऐतिहासिक गोष्ट आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने होत आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, देशाचा इतिहास घडवणारी निवडणूक आहे. म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सगळेजण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्रजी या तीन नेत्यांचा शब्द जर काय असेल, किती खासदार निवडून द्यायचे आहेत महाराष्ट्रातून? किती? कुणी सांगितलंय? मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना. आता राष्ट्रवादीचे नेते आपण अजितदादांना त्या ठिकाणी शब्द दिलाय, भाजपच्या नेत्यांनी देवेंद्रजीला शब्द दिलाय, शिवसेनेच्या नेत्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांना शब्द दिलाय. मग त्यांचा शब्द हा आपल्यासाठी काय आहे? प्रमाण आहे. म्हणून मित्रांनो, ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी आणि आपल्या नेत्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
या निवडणुकीतून मला विश्वास आहे, मावळ लोकसभेमधून ज्यावेळेस चार जूनला निकाल लागेल त्यावेळेस सर्वात जास्त मताधिक्य हे मावळ विधानसभेतून धनुष्यबाणाला आप्पांच्या रूपाने आपण सगळे दिल्याशिवाय राहणार नाही. मगाशी बापूसाहेबांनी उल्लेख केला, आम्ही काल त्या ठिकाणी बैठक घेतली, जवळजवळ चार तास त्या ठिकाणी बैठक चालली. नेत्यांमध्ये एकमत होणं महत्त्वाचं आहे, तसं गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये देखील एकमत होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला, जर एखाद्या गाव पातळीवर काम करणारा महायुतीचा कार्यकर्ता जर महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम करत असेल तर त्याला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिलं सांगितलं जाईल आणि महायुतीच्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी ज्या पक्षाचा तो कार्यकर्ता असेल त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्णय तुम्हाला मान्य आहे ना? कुणा कुणाला मान्य आहे सांगा बरं? तुम्हाला मान्य आहे? हात वर करा. ज्यांना निर्णय मान्य आहे त्यांनी हात वर करा. महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात जर काम केलं तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे का नको? मग कुणाला मान्य आहे त्यांनी हात वर करा. जर महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात कार्यकर्त्यांनी काम केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात नेत्यांनी काम केलं तर काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? कारवाई केली पाहिजे. मग हाच ठराव कालच्या महायुतीच्या बैठकीत सर्व अधिकार बापूसाहेब भेगडेला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टीने, आपल्या नेत्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आमदार सुनील अण्णांनी या ठिकाणी विकासाच्या मुद्दे सांगितलेले आहेत, जे निर्णय प्रलंबित आहे त्या संदर्भातला देखील उल्लेख केलेला आहे. परंतु आप्पा ज्यावेळेस लोकसभेच्या चार जूनला निकाल लागेल, जून महिन्याच्या अखेरीस तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं इंटिग्रेटेड रोडचं कामाचं भूमिपूजन तुमचे खा आपले खासदार म्हणून तुमच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्याचं देखील काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याची सर्व पूर्तता झालेली आहे. दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट, आमदारांनी या ठिकाणी महत्त्वाचा उल्लेख केला, शेलारवाडी, बेगडेवाडी, कोटेश्वरवाडी, माळवाडी, तळेगाव जी पाचशे एकर जमीन शेतकऱ्यांनी मिसाईल प्रकल्पाच्या करता दिली, माननीय जिल्हा न्यायालयाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात या संदर्भातला अंतिम निर्णयाची सुनावणी येत्या पंचवीस एप्रिलला त्या ठिकाणी होणार आहे. आणि मला विश्वास आहे आमचा शेतकरी या निकालातून विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे संकेत आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी जाहीर करतो. कारण आपण सगळेजण या मावळच्या भूमीतले सामान्य शेतकरी, कार्यकर्ते आणि नेत्यांची मुलं आहोत. म्हणून माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून एक खूप मोठा ऐतिहासिक निर्णय झाला. या पुढच्या काळात जर मला माझं नाव लावायचं असेल तर आमच्या मातृशक्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय काय झाला असेल की यापूर्वी आम्ही फक्त आमच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी लावत होतो, परंतु आता मला जर नाव सांगायचं झालं, उमेदवारी अर्ज दाखल करायचा झाला तर त्या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला ॲफिडेविट करून द्यायचा असेल तर त्यामध्ये मला माझं नाव सांगत असताना संजय कमल विश्वनाथराव भेगडे असं सांगावं लागेल. असा जी आर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देशातला ऐतिहासिक निर्णय हा महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. त्यांच्यासाठी आपण महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवून या निर्णयाचं स्वागत करावं, कारण या पुढच्या काळात आमच्या महिलांना देखील तेवढाच सन्मान येणाऱ्या काळात मिळणार आहे. आप्पा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल माहिती नाही. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये किती खासदार महिला होणार आहे माहिती आहेत का? किती? दीपालीताई, सायलीताई, किती? पन्नास टक्के. पन्नास टक्के नाही ताई, तेहतीस टक्के. देशाच्या लोकसभेमध्ये दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला त्या ठिकाणी एकशे ब्याऐंशी महिला खासदार त्या ठिकाणी निवडून जाणार आहे. किती? मग आमच्या स्टेजवरचे बहुतेक आम्ही खालीच बसू आणि आमच्या महिला खासदार त्या ठिकाणी होते. महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन हजार एकोणतीसला तेहतीस टक्के जर आमच्या महिलांना आरक्षण मिळालं, म्हणजे मिळालेलं जे आहे, किती महिला खासदार होणार, आमदार होणार आहेत? गणेश भाऊ किती होतील तेहतीस टक्क्यांनी? दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या एकशे एकशे पंच्याण्णव जास्त झाले तर तुम्हाला काय अडचण आहे का? पंच्याण्णव महिला आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणार आहेत. हा निर्णय कुणी घेतलाय माहिती आहे का? देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी महिलांसाठी हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. हा खऱ्या अर्थाने क्रांतिकारक या देशाची गोष्ट आहे. म्हणून आज मी बाकीच्या गोष्टीचा उल्लेख करत नाही, फक्त एक महत्त्वाचे आम्ही काल जे काही ठरवलेलं आहे त्या गोष्टी सांगतो. बापूसाहेबांनी काल त्याच्या संदर्भातला उल्लेख केला आहे. येणाऱ्या काळात आपण तालुक्याच्या प्रत्येक विधानसभेच्या पंचायत समिती गणामध्ये सर्व महायुतीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मेळावे घेणार आहोत. एकोणतीस एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता अष्टविनायक मंगल कार्यालय या ठिकाणी दहा वाजता आपल्या टाकवे गणाचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. त्याच दिवशी एकोणीस तारखेला आपल्या आंबी या ठिकाणी शिवसोनाई मंगल कार्यालयात दुपारी तीन वाजता आपल्या त्या खालच्या भागातल्या गावांचा आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. आणि संध्याकाळी एकोणीस तारखेला सहा वाजता इंदोरी गणाचा मेळावा त्या ठिकाणी महालक्ष्मी सभागृह माळवाडी गा इंदोरी कुठे घ्यायचं आहे इंदोरी या ठिकाणी एकोणीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता मेळावा होणार आहे. वीस तारखेला काले महागाव सकाळी दहा वाजता शिवप्रसाद मंगल कार्यालय या ठिकाणी मेळावा होणार आहे. सोमाटणे गणाचा मेळावा वीस तारखेला दुपारी तीन वाजता त्या ठिकाणी आपल्याला कुठे घ्यायचा? सोमाटणे गणाचा कुठे घ्यायचा? परंदवडीला दिशा मंगल कार्यालयात परंदवडी या ठिकाणी दुपारी तीन वाजता होणार आहे. आणि चांदखेड गणाचा मेळावा सचिन भाऊ बाळासाहेब आडले या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता वीस तारखेला होणार आहे. एकवीस तारखेला खडकाळा वडेश्वर आणि नाणे मावळ या भागाचा मेळावा आपला कामशेटला गुरुदत्त मंगल कार्यालय सकाळी दहा वाजता होणार आहे. कुसगाव वरसोली जिल्हा परिषद गटाचा मेळावा तीन वाजता सुमंत पॅलेस वरसोली या ठिकाणी होणार आहे. आणि देवरोड वडगाव शहराचा मेळावा संध्याकाळी सहा वाजता एकवीस तारखेला द्वारकाधीश कार्यालय वडगाव या ठिकाणी होणार आहे.
चोवीस तारखेला, तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे आणि बावीस तारखेला आपले उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. आप्पा त्यांच्या मनोगतात ती गोष्ट सांगते की किती वाजता आपण कुठं जमायचंय, परंतु बावीस तारखेला सर्व उमेदवारी अर्ज दाखल करायचा असल्यामुळे आपण कुठेही तालुक्यात मेळावा न घेता सगळे उमेदवारी अर्ज दाखल करायला जाणार आहोत. तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, त्यामुळे त्या दिवशी देखील आपण ती दिवस मोकळा ठेवलेला आहे. परंतु आमदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार मावळ तालुक्यातले जे बूथ प्रमुख आहेत, जे सुपर वॉरियर्स आहेत, ते महायुतीच्या सर्व सुपर वॉरियर्स बूथ प्रमुखांचा एकत्र मतदार याद्या निहाय त्यांचा आढावा आणि बैठक ती देखील पंचवीस तारखेच्या आत त्या ठिकाणी जाहीर तारीख केली जाईल आणि त्या दिवशी घेतला जाईल. देवरोड शहर आणि देहूगाव या भागाचा मेळावा चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता. देवरोडचे आपले प्रवीण भाऊ झेंडे आहेत ना, लहू मामा कुठे घ्यायचं सांगा ना, लेखा फार्म, लेखा फार्मला संध्याकाळी सहा वाजता त्या ठिकाणी होणार आहे. लोणावळा शहराचा मेळावा पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता. विलास भाऊ बडेकर, अरुण भाऊ लाड, ठिकाण सांगा. कुमार रिसॉर्ट, कुमार रिसॉर्टला पंचवीस तारखेला लोणावळा शहरातील महायुतीचा मेळावा होणार आहे आणि सत्तावीस तारखेला या सर्व मेळाव्याची सांगता त्या ठिकाणी वैशाली मंगल कार्यालय तळेगाव शहराचा मेळावा संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. हे सगळे मेळावे होत असताना ज्या भागातले जे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्यांनी त्यांची बैठक देखील दोन दिवसात घेऊन त्यांना जबाबदारी निश्चित करून आपल्याला बूथपर्यंत या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार करायची व्यूहरचना या ठिकाणी करण्याचा निर्णय आपला झालेला आहे. म्हणून बूथ सुपर वॉरियर्स कार्यकर्त्यांची बैठक, आपल्या उमेदवारांचं परिचय पत्रक, मोदीजींचा विकास विकसित भारत संकल्प यात्रेचे सर्व मुद्दे याची पत्रकं प्रत्येक गावाच्या माध्यमातून बूथपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळे मिळून या ठिकाणी करूया, एवढा विश्वास आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने करतो. आपण सगळे मिळून दोन्ही हाताची मुठी घट्ट बांधून एक घोषणा एकत्र द्यायची आणि मग आपले उमेदवार या ठिकाणी समारोपाचं भाषण करणार आहे. भारत माता की, भारत माता की, महायुतीचा, महायुतीचा. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.